बघा, शेळीपालनात सुबाबळीचं महत्त्व काय राहतं त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी अजिनाथ पाटील, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एजी गोट फार्ममध्ये. तर कोणी नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर पण करा, जेणेकरून त्यांना पण आपला व्हिडिओ बघता येईल. तर चला मित्रांनो, एवढ्या दिवसाचं म्हणजे मी तीन महिन्यापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वी शेळीपालनात जो सुबाबळीचा पाला का देत नव्हतो ते पहिले सांगतो. कारण काय होतं माहिती आहे का, आता सुबाबळीला नवीन फुटवी किंवा पालवी आलेली आणि एक दोन महिन्यापूर्वी शे सुबाबळीचा पाल्यावर मावा राहतो का मावा तो काळा, तर ते रोग म्हणजे रोगटं आलेलं होतं आप आमच्याकडं, त्याला गावाकडं रोगटंच म्हणतात डायरेक्टली. तर त्यानं काय होतं, शे पूर्ण सुबाबळीचा पाला हा काळा झालेला होता आणि शेंडे असे काळे आणि वाळून गेलेले होते त्या रोग रोगामुळं. तर त्या माव्यामुळं शेळ्या तर खातात, सुबाबळीचा शेळ्या पाला आवडीनं खातात, पण मी देत नव्हतो. कारण हेच होतं की शेळ्यांना लगेच माझ्या शेळ्यांना सर्दी आणि त्या ढासत होत्या त्या शे सुबाबळीचा पाला खाल्ल्यामुळं. तर मी शेळ्यांना तो देण्याचं खूप टाळत होतो. कारण काय होतं माहिती आहे का, देऊन फायदा आपल्या शेळ्यांचं तर पोट भरत होतं, पण मग त्यांना त्रास होत असल्यामुळं न दिलेलं बरं कधीच. जर आपल्याला एखाद्या गोष्टीपासून त्रास होत असेल किंवा शेळ्यांना त्रास होत असेल काही खाल्ल्यापासून, तर त्या गोष्टी किंवा तो पाला देणं कधी चुकीचं ठरतं. तर माझ्या शेळ्यांना खाल्ल्या खाल्ल्या लगेच त्यांना त्याचं इन्फेक्शन व्हायचं त्या माव्यामुळं आणि त्या काळसर तो पाला तो खराबच रोग किंवा त्याच्यात सगळं जंतू आणि किटाणूच राहायचे, त्यामुळे ते शेळ्यांच्या डायरेक्टली पोटात जायचे आणि शेळ्यांना त्यापासून त्रास व्हायचा. तर मी ते दिलेलं देणं बंद केलं होतं तेव्हा. पण आता शे सुबाबळीला पालवी आलेली नवीन आणि खूप छान कवळा पण पाला राहतो. तर शक्यतो कवळा पाला छोट्या एका महिन्याच्या पिलांना किंवा जास्त प्रमाणात देऊ नये, नाहीतर सुबाबळीच्या पाल्याने लगेच शेळ्या पिलांना हगवण लागते आणि पिला आजारी पडतात सुबाबळीच्या पाल्यापासून जास्त प्रमाणात दिला तर. तर थोड्या थोड्या प्रमाणात तर पिलांना दिला तर उत्कृष्ट राहतं. आणि शेळ्यांना काय नाही, शेळ्यांना एकदा सवय असते मोठ्या शेळ्यांना, तर सुबाबळीच्या पाल्याने शेळ्यांना काही होत नसतं. पण मग शेळ्या गाभण काळात सुभाव जास्त सुबाबळीच्या पाल्यानं शेळ्या गाभणण्याची पण शक्यता राहते. शेळीचा सुबाबळीचा पाला जो राहतो त्यामध्ये खूप प्रमाणात उष्णता राहते. तर तुम्हाला माहीत नसेल किंवा आमच्याकडं म्हणजे स्वतः अनुभव आहे किंवा माझी एकदा सुबाबळीच्या जास्त पाला खाल्ल्यामुळे दोन किंवा महिन्याची शेळी गाभडून गेली होती, त्यामुळे मा मी माझा अनुभव शेअर करतो आहे. तर तुमच्याकडं काय असेल ते कमेंट करून नक्की सांगू शकता मला. सुबाबळीच्या पाल्यानं चांगला राहतो, सगळाच पाला चांगला राहतो, पण अतिप्रमाणात कोणत्याही गोष्टीचा वापर केला त्याचं वाईट परिणाम होतातच.
एवढं नक्की राहतं. तर सुबावळीचा पाला शेळ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरतो शेळीपालनामध्ये. का आपण समजा आता आमच्याकडं शेळीपालनात सुबावळीचं पाला लागवड कोणी करत नाही आमच्याकडं शेळीपालनात सुबावळीची, कारण आमच्याकडं असं रान मोकळं राहतं आणि आम्ही पाणी साचवण्यासाठी हा जो डॅम किंवा गट्टा म्हणतात आमच्याकडे त्याला, तर ते बनवलेला असल्यामुळे सुबावळीला पाण्याची आवश्यकता भासतच नाही. कारण आतापर्यंत हा फुल भरलेला होता आणि पाणी संपलेलं आहे. तर आता सुबावळीला मोठा सुबावळी असल्यामुळे काय होतं, सुबावळीला पाणी भरपूर राहतं खाली जमिनीत आणि सुबावळी आता मेपर्यंत कंटिन्यू हिरव्या राहतील, म्हणजे त्यांना वा वाळण्याचा प्रश्नच राहत नाही. बघू शकता सुबावळी खूप मोठं मोठ्याला सुबावळी आहे, पण आम्ही त्यांची छाटणी किंवा तोडत नाही जास्त, जास्त उंचाला तोडत नसतो आणि विकत जास्त नाही आहे, त्यामुळे सुबाबळीचा पाला आमच्या शेळ्यांसाठी उपलब्ध राहतो. तर शेळीपालनात सुबाबळीचं पाल्यामुळे काय होतं, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना पोषणतत्व भेटत जातं आणि त्यांचं म्हणजे जास्त उन्हात फिरवण्यापेक्षा थोडंफार एक थोडंसं तोडून टाकलं की शेळ्या मस्तपैकी खातात आणि दुसरीकडं पण जास्त चरतातच आपल्या शेळ्या, कारण फिरस्ती शेळीपालन असल्यामुळे आपल्याला एवढं काही चाऱ्याचं टेन्शन राहत नाही साठवण्याचं. तर बघू शकता पूर्ण रान आता मोकळं झालेलं आहे आपल्याकडं. तर सुबावळीचा पाला आणि भरपूर प्रकारचा झाडपाला आपल्याकडं राहतो, त्यामुळं जास्त एवढं परेशानी होत नसते बघा. कारण ह्या दिवसात सुबावळीला नवीन पालवी फुटते आणि ते शेळ्या आवडीनं खातात, कारण त्याच्यावर कसलाही रोग नसतो आणि कोणत्या प्रकारची अडचण नसते आणि शेळ्यांना त्रास होत नसतो. बघू शकता हा असा पाला झालेला होता पहिले, म्हणजे याच्यावर बघू शकता तुम्ही थोडाफार का होईना मावा आहे. हे जुनं जुनी पालवी बघा, तुम्हाला डायरेक्ट प्रॅक्टिकली दाखवतो. तर अशा प्रकारचं रोगटं होतं सुबावळीवर, त्यामुळंच मी शेळ्यांना देत नव्हतो. तर न दिलेलं कधी पण चांगलं. काय होतं रिकामच दुसरी पैसा वाया गेल्यापेक्षा किंवा मेडिसिनवर कशावर डॉक्टरांना पैसे दिल्यापेक्षा आपणच आपल्या शेळ्यांची काळजी घेतली तर कधी पण योग्य राहतं आणि आपल्याला पैसा पण वाचतो आणि उगाच आपलं ख आपण खर्चात जात नसतो. तर अशा प्रकारे आपलं नियोजन आहे आणि माझा तुम्हाला माझे अनुभव पण शेअर केले, तुम्ही पण तुमचे अनुभव सांगू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमात माध्यमातून. तर सुबावळीचा पाला द्यावा, पण मग योग्य प्रमाणात द्यावा. कोणतीही गोष्ट शेळ्यांना खाद्य कोणत्याही प्रमाणात योग्य प्रमाण पाहिजे, अति जास्तही नको आणि कमी पण नको. जेवढं त्यांना सुटेबल होईल तेवढंच जर आपण दिलं कोणतीही गोष्ट तर त्यांच्यासाठी पण योग्य राहतं आणि आपल्यासाठी पण योग्य राहतं. तर मित्रांनो थांबतो इथेच, भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर आणि शेळ्यांची पण उन्हाळ्यात काळजी घ्या. तर बाय बाय, धन्यवाद.